राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
नाहीत म्हशीला हात नाहीत, माशांना हात नाही, डुकराला हात नाहीत, माकडाला पुढच्या दोन पायाचा उपयोग हातासारखा करता येतो. आणि म्हणून त्याला माणसाचा काय समजतात? पूर्वज समजतात. तुम्ही पण असंच म्हणा. असं आपल्याला बऱ्याचशा त्या ठिकाणी डार्विन सारख्या संशोधकांनी सांगितलेलं आहे. पण लक्षपूर्वक ऐका, कान उंच करून ऐका. देवाने माणसाची वेगळी उत्पत्ती केलेली आहे. विठाला विठाला. हा ते माणसाचं भूषण आहे, हा ते माणसाचं भूषण आहे. आणि म्हणून सकाळी उठल्याबरोबर हाताचं दर्शन घ्यावं असं आपल्याला सुभाषितकार सांगतात. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तो गोविंद प्रभाते कर दर्शनम. सकाळी उठल्याबरोबर पहिलं त्या ठिकाणी हाताचं दर्शन घेतलं पाहिजे, कारण हातामध्ये माता सरस्वती आहे, माता लक्ष्मी आहे, भगवान गोविंद त्या ठिकाणी आहेत. पण सध्या आता हे लोप पावलेलं आहे. आता कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले गोविंद, आता हे नाही. प्रभाते कर दर्शनम, आता असं नाही, आता प्रभाते कपदर्शनम. आता मला वाटतं हे सुद्धा म्हणणं कमी पडेल. आता प्रभाते व्हॉट्सॲप दर्शन. ठीक आहे, युग त्या ठिकाणी तसं चाललं, पण अगोदर काय केलं पाहिजे? प्रभाते कर दर्शन. विठाला विठाला. माता लक्ष्मीचं, माता सरस्वतीचं, भगवान गोविंदाचं अगोदर त्या ठिकाणी आपण दर्शन केलं पाहिजे. मग आपल्या कामाची पुढची सुरुवात अशा प्रकारची केली पाहिजे. काय मिळवायचं ते आपल्या हातात आहे. लक्ष्मी मिळवायची का सरस्वती मिळवायची का जगामध्ये नारायण मिळवायचा हे आपण ठरवू शकतो. लक्षपूर्वक ऐका. जगामध्ये जे लक्ष्मीचे दास आहेत ते संपत्तीच्या मागे धावतात, विद्यार्थी सरस्वतीच्या मागे धावतात, पण महात्मे अथवा साधक नारायण मिळवण्याकरता रात्रंदिवस प्रयत्न करतात. विठाला विठाला. लक्षपूर्वक ऐका. या सुभाषितामध्ये एका बाजूला, या सुभाषितामध्ये हाताच्या अग्रस्थानी माता लक्ष्मी आहे असं सांगितलेलं आहे, हाताच्या मध्यस्थानी माता सरस्वती आहे असं सांगितलेलं आहे, आणि हाताच्या मूलस्थानी भगवान गोविंद आहेत असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे, जे भगवान गोविंदाचं भजन करतात त्यांना लक्ष्मी मिळते. कारण गोविंद आणि लक्ष्मी यांचा घटस्फोट झालेला नाही. तशी ती लक्ष्मी चंचल आहे, परंतु नारायणाच्या पायाजवळ, गोविंदाच्या पायाजवळ ती काय आहे? स्थिरावलेली आहे. असं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आपल्याला ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायामध्ये सांगतात. का सकुळीने आपुली आत्मजा सत्कुळींची दिधली, हे असे लक्ष्मी स्थिरावले मुकुंदी जैशी. नारायणाचं भजन करणाऱ्यांना, नारायणाचं भजन करणाऱ्यांना सर्व विद्या कला चातुर्य प्राप्त होतं. अर्थातच सरस्वतीची पण कृपा होते आणि लक्ष्मीची पण कृपा होते. कुणाला? नारायणाचं गोविंदाचं भजन करणाऱ्यांना. मग आपल्यावर त्या ठिकाणी लक्ष्मीची कृपा व्हावी, सरस्वतीची कृपा व्हावी, भगवतीची कृपा व्हावी असं जर वाटत असेल तर आपण कोणाचं भजन केलं पाहिजे? नारायणाचं भजन. कारण नारायणाचं भजन केलेलं कुणाला आवडतं? लक्ष्मीला नारायणाचं भजन केलेलं आवडतं. मग आपण कुणाचं भजन केलं पाहिजे? गोविंदाचं, नारायणाचं भजन केलं पाहिजे. धर्माने नीतीने वागलं पाहिजे, न्यायानं धन मिळवलं पाहिजे आणि त्याच्यातूनच ते धन सत्कार्याकरता खर्च केलं पाहिजे. कारण हे बघा, आपण जे धन मिळवतो त्याचा 10वा हिस्सा, लक्षपूर्वक ऐका, आपण जे धन मिळवतो त्याचा 10वा हिस्सा देवाकरता, धर्माकरता, मंदिराकरता, सप्ताहाकरता, अन्नदानाकरता, धर्म कार्याकरता खर्च करावा असं शास्त्र सांगतं. पण कोणता पैसा? कष्टाचा पैसा, न्यायाचा पैसा, 2 नंबरला मिळवलेला नाही. कोणता पैसा? नीतीचा पैसा. जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, जोडोनी या धन उत्तम व्यवहार. उदास विचारे वेस करे, उदास विचारे वेस करे, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
जोडो.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.